नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत नानकटाईची रेसिपी. आता मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतील किंवा मधल्या सुट्टीमध्ये खायला मुलांना अशी नानकटाई घरच्या घरी बनवली तर अगदी मस्त. आणि ही नानकटाई आपण गव्हाच्या पिठाची बनवलेली आहे, कसलाही केमिकलचा वापर केलेला नाही. अगदी मस्त खुसखुशीत अशी नानकटाई घरच्या घरी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण अर्धा कप गाईचं तूप घेतलंय. तर हे तूप घट्ट आहे, असंच घट्ट तूप घ्यायचंय. जर तुमच्याकडे वितळलेलं असेल तर दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे असं रवाळ तूप होईल. तर वितळलेलं तूप घेतलं तर प्रमाण देखील चुकतं आपलं. तर नानकटाईसाठी असं घट्टच तूप पाहिजे. जरी तुम्ही वनस्पती तूप घेतलं तरी तेही घट्ट आणि असं रवाळ पाहिजे, म्हणजे छान नानकटाई तयार होते. ज्या कपाने आपण अर्धा कप तूप घेतले त्याच कपाने आपण एक कप साखर घेतली. तर हे घरीच के बनवलेली पिठी साखर आहे, ती एक कप साखर घेतली. आपल्या आवडीनुसार घ्यायचे, कमी जास्त गोड. तुम्ही अर्धा कप घेतली तरी कमी गोड होतील, पण छान होतात नानकटाई. पण मी इथे एक कप घेतलेली आहे. आता ही साखर आणि तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं असं कोरडं वाटतं, पण एकाच दिशेने आपल्याला फिरवत राहायचं आहे आणि साखर पूर्ण तुपामध्ये विरघळली जाते आणि छान क्रीमी असं टेक्चर येतं याला. तर हे बघा, पूर्ण गोळा तयार झालेला आहे आणि दोन मिनिटांनंतर छान आपण असं हलवून घेतल्यानंतर हे क्रीमी असं दिसतं. तर ह्याला एक पाच मिनटं तरी आपण चांगलं असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हलकं फुलकं मिश्रण तयार होतं. नानकटाई आपण जशी बेकरीमध्ये बनवतो तशी घरच्या घरीही नानकटाई तयार होते. फक्त हलवायला ह्याला वेळ लागतो. हे साखर आणि तूप चांगलं असं फेटून घ्यायचं, म्हणजे नानकटाई हलकी फुलकी होते. हे बघा, चांगलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथे आपण ही आता सर्व मिश्रण चाळून घेणार आहोत. तर चाळण ठेवून मी एक कप गव्हाचं पीठ घातलंय आणि अर्धा कप आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठामुळे एक नानकटाईला छान टेस्ट येते आणि जेव्हा आपण बाहेरून विकत आणतो नानकटाई त्यामध्ये सुद्धा बेसन पीठ वापरलेलं असतं. तर आता पाऊण कप आपण रवा घातला आहे. रव्यामुळे छान क्रिस्पी आणि खुसखुशीत अशी नानकटाई तयार होते. तर आता हे सर्व मिश्रण आपल्याला चाळणीतून चाळून घ्यायचे. तुम्हाला जर मैद्याची बनवायची असेल नानकटाई तर गव्हाच्या पिठाच्या ऐवजी फक्त यामध्ये मैदा वापरायचा आणि सर्व हेच मिश्रण घ्यायचं, छान नानकटाई तयार होते. तर हे बघा, आता आपण इथे सर्व मिश्रण चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता वेलची पूड घातली आपण. गोडाचा पदार्थ आहे, थोडंसं मीठ घालायचं, छान टेस्ट येते. आणि इथे आता आपण बघा चिमूटभर अगदी बोटावर थोडासा मी बेकिंग सोडा घातलेला आहे. यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर वगैरे अजिबात वापरायची नाही. नाही वापरला सोडा तरी पण छान नानकटाई तयार होते. पण मी थोडीशी अजून हलकी फुलकी व्हावी म्हणून अगदी चिमूटभर सोडा घातलेला आहे.
सर्व मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मला कोरडं वाटतंय म्हणून मी अगदी एक चमचाभर एवढंच तूप घालणार आहे. तुम्हाला जर नसेल लागत तूप, नाही घातलं तरी चालेल. हे बघा, इथं अर्धा चमचा घातला मी, अजून अर्धा चमचा घेते. असं घट्टच तूप घ्यायचं आहे. आणि आता बघा, एवढ्या तुपातच आपल्याला अगदी नानकटाई छान तयार होते. चांगलं ओलसर असं पीठ तयार झालंय. पण मी ते आता सर्व हे मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर साखरच वाटून घेतली होती, त्यामध्येच आता हे मी मिश्रण घालून मिक्सरला चांगलं फिरवून घेणार आहे. आपण जेव्हा बेकरीमध्ये नानकटाई करायला देतो त्यावेळेस ते लोकंसुद्धा मी मशीनमध्ये हे सर्व मि मिश्रण मिक्स करून घेतात. म्हणजे नानकटाईचं मिश्रण जे आहे सर्व एकजीव होतं आणि नानकटाई छान हलकी फुलकी तयार होते. सगळं मिश्रण मी मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ असल्यामुळे थोडासा पिवळसर कलर दिसतो आणि तूपही आपलं पिवळंच होतं. तर आता आपण याची नानकटाई बनवून घ्यायची. तुम्हाला जर नाहीचा अंदाज कळत नसेल तर एक चमचा किंवा एक वाटी छोटीशी घ्या आणि त्यामध्ये पीठ घेऊन अशी नानकटाई हातावर बनवा. छान नानकटाई तयार होते. बघा, नानकटाई छान तयार झाली. आणि आपल्याकडे जो झारा असतो त्या झाऱ्याने अशी डिझाईन करा, नानकटाई मस्त दिसते, अगदी विकत आणल्यासारखी दिसते. इथे आपण कढई अगोदरच गरम करत ठेवली होती, छान गरम झालेली आहे. कढईमध्ये काहीच घालायचं नाही, पाणी किंवा मीठ. अशीच कढई रिकामी आहे. प्लेटला थोडासा तुपाचा हात लावला आणि यामध्ये सहा सात नानकटाई ठेवून घेतल्यात. गॅस झिरोवरच ठेवायचा, झिरो गॅसवरच ही नानकटाई पूर्ण भाजून घ्यायची आणि ड्रायफ्रूटचे काप लावून घ्यायचे. तर वीस मिनिटानंतर आता आपण बघूया नानकटाई भाजली का. हे बघा, छान नानकटाई भाजलेली आहे. अगदी तुम्हालाही दिसत असेल साईडनी कलरही मस्त आलेला आहे. आता आपण ही नानकटाई काढून घेऊया. मस्त नानकटाई तयार झाली, अगदी बेकरीतल्यासारखा वास येतो. हे बघा, अजिबात खालती चिटकलेलं वगैरे नाही प्लेटला. तर ही नानकटाई भाजायला पंचवीस मिनटे लागलेत. तर मला थोडासा याचा डार्क कलर वाटते खालतून, तर तुम्ही पंचवीस मिनिटाच्या ऐवजी वीस मिनिटच ठेवून बघा. मस्त नानकटाई तयार झाली आहे. बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते. आणि जाळीदार अशी आतमधनं सुद्धा छान क्रिस्पी खुसखुशीत अशी नानकटाई तयार झाली. अगदी पहिल्यांदा बनवणाऱ्याला सुद्धा मस्त नानकटाई अशी जमणार आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हीही नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.